हे बघा महिलांनो, आत्ताच एक ताजी अपडेट आली आहे. संजय गांधी निराधार पेन्शन तुम्हाला भेटली नाही, कारण काय हे आपण जाणून घेऊया. यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ पाहावा लागेल तुम्हाला. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा महिलांनो, कारण संजय गांधी पेन्शन आपल्याला भेटली नाही कारण विधानसभा इलेक्शन होतं, आचारसंहिता होती, त्यामुळे लाडकी बहीण योजना, संजय गांधी पेन्शन, वयोश्री योजनेची पेन्शन या कुठल्याच पेन्शन कोणालाही भेटल्या नाहीत अद्यापपर्यंत. आता मुख्यमंत्री शपथविधी झाला, अजून कॅबिनेट मंत्र्यांच्या शपथविधी आहेत, तर या गोष्टीसाठी सरासरी डिसेंबर अखेर, डिसेंबर 20 तारखेनंतर सर्व संजय गांधी निराधार पेन्शन योजनाचे पैसे भेटण्यास सुरुवात होणार आहे. आणि ज्या महिलांना पेन्शन अकाउंटमध्ये प्रॉब्लेम आला आहे त्यांनी हयातीचा दाखला देणं हे गरजेचं आहे आणि KYC करणं अकाउंटला हे अत्यंत अनिवार्य आणि गरजेचं आहे. तरी तुम्ही काळजीपूर्वक तुमच्या अकाउंटला KYC करून बघा आणि ते हयातीचा दाखला जमा करा, जेणेकरून आता संजय गांधी निराधार योजनेची पेन्शन राज्य सरकारने 1500 रुपयेवरून 2100 रुपये करण्याचा निर्णय घेतला आहे, तसा GR ही तयार केला आहे. यासाठी अगोदर 600 रुपये पेन्शन होती, पण आता संजय गांधीला 1500 रुपये झाली. आता इथून पुढे कमीत कमी फेब्रुवारी मार्च नंतर 2100 रुपये पेन्शन आपल्याला भेटू शकते, असं मीडियाच्या माध्यमातून चर्चा समोर येत आहे. तरी तुम्ही अजून संजय गांधी निराधार पेन्शन योजनेसाठी हयातीचा दाखला यावर्षी जमा केला नसेल तरी तो दाखला जमा करून घ्या आणि तीही अट रद्द लवकरच होणार आहे. हयातीचा दाखला थोडेच दिवस तुम्हाला द्यावा लागणार आहे, त्याच्यासाठीही शासन तरतूद करत आहे. त्यानंतर तुम्हाला थोडा कमी तुमचा त्रास होणार आहे, धावपळ तुम्हाला खूप होत आहे या वृद्धावस्थेत, पण शासन तुमच्याकडे या गोष्टीवरही लक्ष ठेवून आहे, तरी काळजी करू नका. पण संजय गांधी निराधार पेन्शन भेटली नसेल, जरी 2 महिन्याची पेन्शन आली नसेल तर तिसऱ्या महिन्यामध्ये ती टोटल पेन्शन आपल्या अकाउंटला जमा होणार आहे. कारण 1500 आणि 1500 रुपये असे 3000 रुपये आपल्या अकाउंटला जमा होणार आहे. आणि ज्यांना कोणाला जो काही अकाउंटला प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम तुम्ही स्वतः बँकेत जाऊन हयातीचा दाखला देऊन तो पेन्शन अकाउंटमधला प्रॉब्लेम सोडवून घ्या, अन्यथा तुम्हाला संजय गांधी पेन्शन भेटणार नाही. आणि अजून एक महत्त्वाची बातमी आहे, जे की संजय गांधी निराधार पेन्शन तुम्ही घेत आहात, पण लाडकी बहीण योजनेचा तुम्ही फॉर्म भरला आहे आणि लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला लाभ भेटला आहे, तर तुमचा हप्ता थांबला असेल संजय गांधी निराधार पेन्शन योजनेचा, तर तुम्हाला त्या योजनेचा लाभ भेटणार नाही, संजय गांधी योजनेचा लाभ भेटणार नाही. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला हा संजय गांधी निराधार पेन्शन योजना भेटणार नाही. खात्रीपूर्वक तुम्ही तपासून घ्या आणि ज्यांनी असे फॉर्म भरले आहेत त्यांनी स्वतः फॉर्म काढून घ्या, कारण संजय गांधी निराधार पेन्शन ही खूप वर्षापासून चालत आलेली योजना आहे आणि यापुढे कधी न बंद पडणारी ही संजय गांधी निराधार पेन्शन योजना आहे. तरी महिलांनो, लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही स्वतः संजय गांधी निराधार पेन्शन योजनेचा लाभ थांबवू नका. यामुळे तुम्हाला अनेक अडचणींना सामोरं जावं लागेल. यासाठी तुम्ही एकाच पेन्शन योजनेचा लाभ घ्या आणि तुमचा हयातीचा दाखला बँकेत सबमिट करा आणि आधार कार्ड बँकेशी तुमच्या लिंक आहे का हेही चेक करा, जेणेकरून तुम्हाला DBTद्वारे हा संजय गांधी निराधार पेन्शन योजनेचा हप्ता भेटणार आहे. तरी माहिती आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि पुढं नवनवीन असेच तुमच्याजवळ अपडेट येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तो रेड कलरचा बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी ही बातमी कळेल. तर चला, आपण असंच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर माहिती आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. पुढील व्हिडिओमध्ये भेटू. चला, धन्यवाद. जय हिंद, जय भारत.